तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि आज आपण रिव्ह्यू करणार आहोत हिरोची नवीन ग्लॅमर एक्सचा. ह्या गाडीमध्ये तुम्हाला जे इंजिन आहे ते एक्स्ट्रीम 125चं इंजिन मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला समोरचा टायर देखील चांगला मोठा आहे. यामध्ये तुम्हाला काहीच म्हणजे 125 सीसीच्या कम्प्युटरच्या मानाने तुम्हाला काही प्रॉब्लेम वगैरे होणार नाही. त्यानंतर तुम्ही एक्स्ट्रीमसुद्धा घेऊ शकता किंवा ही सुद्धा तिच्या घेऊ शकता, पण हिच्यामध्ये तुम्हाला जास्त हे जे सीट आहे हे तुम्हाला जास्त याचं कुशन भेटून जाईल. त्यानंतर हे कुशन तुम्हाला खूप म्हणजे याचं कुशन चांगलं आहे. एक्स्ट्रीम आहे ते तुम्ही डेलीमध्ये यूज करू शकत नाही, पण ही जी आहे ग्लॅमर ही तुम्ही डेली यूज करू शकता. आणि आणखीन या गाडीमध्ये तुम्हाला i3S टेक्नॉलॉजीसुद्धा ही मिळते. ती डिझाईन तुम्हाला जी आहे ती युनिक भेटते. या गाडीचा जो हेडलाईट आहे हेडलाईट देखील युनिक भेटते. हा तुम्हाला पूर्ण LED setup आहे. इथे वरती हाय बीम आहे, इथे लो बीम आहे. त्यानंतर तुम्हाला चारही पण इंडिकेटर तिथे LED भेटतच आहे. त्यानंतर या गाडीचे लुक्स तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्हाला सर्व जे 200-250 सीसीच्या गाडीमध्ये जेवढे फीचर्स भेटतात ते सर्व फीचर्स तुम्हाला यामध्ये भेटतात. या गाडीमध्ये यामध्ये तुम्हाला हजार्ड लाईटचं स्विच देखील भेटते. या हजार्ड लाईटच्या स्विचने तुम्ही हजार्ड लाईटसुद्धा चालू करू शकता आणि या हजार्ड लाईट तुम्ही इथून बंद देखील करू शकता. आणि येथे तुम्हाला किल स्विच भेटत नाही, पण येथे तुम्हाला i3S technology जी आहे त्या i3S टेक्नॉलॉजीवर बेस्ट हे स्विच तुम्हाला इथे मिळते. आणि हा जो TFT display तुम्हाला मिळतोय हा देखील कलरफुल भेटतोय. हा सेम डिस्प्ले तुम्हाला शाईन SP मध्ये देखील भेटतोय, पण हिचा डिस्प्ले थोडा क्रिप्स वाटतोय, चांगला दिसायला चांगला दिसतोय. यामध्ये तुम्हाला तुम्ही किती डिस्टन्स चालू शकता एका टाकीमध्ये, त्यानंतर तुम्हाला ॲव्हरेज फ्यूल म्हणजे किती तुम्हाला ॲव्हरेज भेटते ते देखील इथे भेटून जाते. त्यानंतर तुम्ही इथे किती डिस्टन्स कव्हर करू शकता अशी तुम्हाला बरीचशी माहिती भेटते. आणि या गाडीमध्ये तुम्हाला ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी देखील भेटते, तुम्हाला टर्न बाय टर्न नेव्हिगेशन आणि त्याचबरोबर कॉल अलर्ट्स वगैरे सर्व तुम्हाला त्या गोष्टी या गाडीमध्ये भेटून जातील. मध्ये तुम्हाला 125 सीसीमध्ये पहिल्यांदाच तुम्हाला राईड बाय वायर टेक्नॉलॉजी भेटत आहे. या गाडीमध्ये तुम्हाला जी वायर असते याची रेसची ती वायर तुम्हाला भेटत नाही, ही तुम्हाला वायरलेस आहे. याचा नंतर तुम्हाला मेंटेनन्सचा खर्च येऊ शकतो, पण ही टेक्नॉलॉजी तुम्हाला फायद्याची ठरू शकते नंतर. तर म्हणजे 125 सीसीमध्ये क्रूज कंट्रोल देखील भेटत आहे. या क्रूज कंट्रोलचा तुम्ही असा वापर करू शकता, तुम्ही ज्यावेळेस हायवेवरती जाता त्यावेळेस तुम्ही हायवेवरती गेल्याच्या नंतर तुम्ही इथूनच स्पीड ॲडजस्ट करू शकता आणि कॉन्स्टंटली तुमची गाडी त्या स्पीडवर चालेल. आणि तुम्ही हे बटन समोर पुश केल्याच्या नंतर हे क्रूज कंट्रोल डिसॲक्टिवेट देखील होऊन जाईल, किंवा तुम्ही ब्रेक प्रेस केलं थोडं जरी तरीसुद्धा हे क्रूज कंट्रोल डिॲक्टिवेट होऊन जाईल. तुम्ही फ्रंट ब्रेक जरी अप्लाय केलं तरी डिॲक्टिवेट होणार आहे. जी डिझाईन आहे ती तुम्हाला 125 सीसीमध्ये थोडीशी हटकेच बघायला भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला हा लाल कलर देखील भेटणार आहे आणि आणखी बरेचसे कलर ऑप्शन यामध्ये अवेलेबल आहेत. ते सर्व कलर ऑप्शन तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवेलच.
हे बघा, इथे असं लोगो भेटतं. त्यानंतर तुम्हाला इथे बरीचशी स्टायलिश एकदम स्टिकरिंग भेटणार आहे. त्यानंतर तुम्ही हा मागचा जो हेडलाईट आहे हा देखील LED आहे, टेल लाईट सॉरी. त्यानंतर तुम्हाला इकडची डिझाईनसुद्धा चांगली भेटणार आहे. तुम्हाला ही गाडी 125 CCच्या मानाने थोडीशी दिसायला मोठी वाटणार आहे, पण तुम्ही हिचा डेली यूजमध्ये सुद्धा यूज करू शकता. मध्ये तुम्हाला 3 मोड देखील भेटणार आहेत, इको, पॉवर आणि रोड. सध्या तुम्ही बघू शकता ही गाडी रोड मोडमध्ये आहे. या गाडीमध्ये तुम्हाला बरेचसे जे मोठ्या गाड्यात फीचर भेटत आहेत ते या गाडीमध्ये तुम्हाला फीचर्स भेटून जातील. या गाडीचं तुम्हाला या गाडीमध्ये मोबाईल चार्जिंग देखील भेटून जाईल आणि हे C type आहे, म्हणजे तुम्ही तुमचा आयफोन देखील याने चार्ज करू शकता. ते तुम्हाला अंडर सीट खाली तुम्हाला इथे स्टोरेज देखील भेटून जाईल. या स्टोरेजमध्ये तुम्ही तुमचा टूल बॉक्स येणारच आहे, पण तुम्हाला या स्टोरेजमध्ये जर आणखीन काही वस्तू ठेवायच्या असतील तर तुम्ही या स्टोरेजमध्ये या वस्तू ठेवू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला 10 लिटरची टँक कॅपॅसिटी देखील भेटते. आणि तुम्हाला या गाडीबद्दल म्हणजे तुम्ही एक्स्ट्रीम 125 घेऊ शकता, पण तुम्हाला डेली यूजसाठी किंवा जास्त हेवी कामासाठी तुम्ही ही गाडी देखील बघू शकता एक पर्याय म्हणून. देखील नवीन कोणताही हिरोचा प्रोडक्ट जर घ्यायचा असेल तर तुम्ही Shri Swami Enterprises Ghodegaon येथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि नवीन ग्लॅमर एक्स देखील तुम्हाला इथे भेटून जाईल आणि बरेचसे इथे हिरोचे प्रोडक्ट आहेत, सर्व तुम्हाला इथे भेटून जातील.